सर, आज तुम्ही इथं आलेला आहात, जैन समाजाची भेट घेतलेला, काय एकंदरीत भावना व्यक्त केल्या?
आज पूज्य गुरुदेव आचार्य नय पद्मसागरजी महाराज साहेब यांचे दर्शन घेण्याकरता विशेष संपर्क अभियानाच्या अंतर्गत आम्ही आलो आहोत. महाराजांचा आशीर्वाद आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. महाराज साहेब हे राष्ट्रीय संत आहेत आणि नेहमी राष्ट्रचेतना आणण्याकरता ते काम करतात. देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेवा कार्य हे त्यांच्या माध्यमातून चालतं आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद आम्ही घेतलेला आहे आणि त्यांना हीच विनंती केली आहे की सांस्कृतिक पुनरुत्थानाचं जे कार्य चाललं आहे, देश विकासाचं जे कार्य चाललं आहे, त्याला त्यांनी आशीर्वाद द्यावा. त्यांचा आशीर्वाद आम्ही घेतला आहे.
सर, आज उद्धव ठाकरेंची मुलाखत झाली आणि त्यात त्यांनी म्हणाले की ज्या नव्वद हजार कोटीच्या ज्या ठेवी आहेत त्या लुटण्यासाठी मुंबई आहे, maharashtra जो आहे तो भाजपला हवा आहे.
असं आहे, एक तर उद्धव ठाकरे एकाच पेपरला मुलाखत देतात आणि तो पेपर कोणी वाचत नाही आणि आम्ही वाचत नाही, त्याच्यामुळे ते काय बोलले याच्यावर आम्ही काय त्या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करायची.
चौथ्या टप्प्यात.
आणि आता पुन्हा एकदा या बातमीकडे वळूयात. राज्यामध्ये अकरा मतदारसंघामध्ये आज लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. सकाळी सात वाजल्यापासून केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील समतानगरमध्ये त्यांनी मतदान केलं आणि नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सहपरिवार जामनेरमधल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावलाय. भाजपच्या सर्वच ठिकाणच्या जागा निवडून येतील असं गिरीश महाजन म्हणालेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि दिलीप वळसे पाटील यांनी व्हीलचेअरवरून येत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी नागरिकांनी सजग राहून मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे असं आवाहन केलं. तर मंत्री गुलाबराव पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला. जालन्याचे शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी सहकुटुंब मतदान केलं. तर एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी मतदानाचा हक्क बजावला. जलील यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावरती पोहोचत मतदान केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदा तिरंगी लढत होतीये. तर काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी आणि आमदार के सी पाडवींनी नंदुरबारच्या धडगाव तालुक्यातील असली मतदान केंद्रात आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंनी आपल्या परिवारासह चिंचवडच्या थेरगाव येथील संचेती विद्यालय इथे मतदानाचा हक्क बजावला.
तर वेगवेगळ्या ठिकाणी दिग्गज राजकीय नेते मंडळां नेते मंडळी असतील किंवा उमेदवार यांनी मतदान केलं, त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. भागवत कराड, गिरीश महाजन, दिलीप वळसे पाटील, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, इम्तियाज जलील, गोवाल पाडवी आणि श्रीरंग बारणे यांनी आपापल्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांना देखील मतदान करण्याचं आवाहन केलं. मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावातील मतदान केंद्रावरती मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी पूर्वी राजाच्या पोटातून राजा जन्माला यायचा, मात्र आता मतदानाच्या पेटीतून राजा जन्माला येतो अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी दिली. तसंच मतदानानंतर गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंचा महाविकास आघाडीवर निशाणा साधला.
नाही, मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांनाही आव्हान करतोय की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मतदान, आणि मतदानाच्या द्वारेच आपण आपल्या देशाचा राजा ठरवू शकतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे, पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, आता मतदानाच्याच पेटीतून राजा जन्माला येतो. त्यामुळे राजा जन्माला घालण्याकरता सगळा अधिकार हा मतदार राजाला आहे. अवलिया माणूस आहे, त्यावेळे ते कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिलं असेल ते एका चिन्हावर लढलेले नाही. त्यांना व्यक्ती आवडला, पक्ष आवडला, त्याच्या मागे ते उभे राहतात. त्याच्यामुळे त्यांनी जे म निर्णय घेतलेला आहे तो दबावापोटी नाही. जे राजीव गांधींच्या काळातसुद्धा चरख्यावर उभे राहिले होते, आपल्याला माहिती आहे. त्यावेळेस एकतर्फी काँग्रेसची सत्ता होती. दादा हा स्वतःचा विचार करणारा राजा माणूस आहे, त्यामुळे दबाव बिबावाला घाबरणारा माणूस नाही.
तर तिकडे जालन्याचे शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी सहकुटुंब मतदान केलं. दानवे आणि खोतकर यांच्या मनोमिलनानंतर काही दिवसच खोतकरांचा खोतकरांना दानवेंचा प्रचार करता आला, मात्र यावेळेस आम्ही समाधानी आहोत आणि अविरतपणे काम आम्ही केलं असल्याचं खोतकर म्हणाले. दरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडून मतदान करण्याचं आवाहन खोतकर यांनी केलं.
दानवेंचं तुमचं मनोमिलन होऊन अवघे म्हणजे आठ दिवसच तुमच्या हातात राहिले होते प्रचारासाठी. झाला का प्रचार तेवढ्या काळात?
आता शंभर टक्के. आता हे लोकसभेचा प्रचार काय डोर टू डोअर वगैरे नसतो, परंतु समाधान आहे आम्हाला. आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो आणि निश्चितपणे बाजी मारू.
तर लोकसभा निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसमध्ये संविधान बदलण्यावरून आरोप प्रत्यारोप रंगलेत. मात्र कुठल्याही सरकारनं किंवा पक्षानं संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर देशामध्ये आग लागेल आणि कुणीही संविधान बदलण्याची गरज नाही असं म्हणत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी या वादात उडी घेतली.
संविधान नहीं बदल सकता. अगर सदा संविधान बदल दिया तो देश देश में आग लग जाएगी. इतना सुंदर संविधान है हमारा.
एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. जलील यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावरती पोहोचून मतदान केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदा तिरंगी लढत आहे.
जे लोक वीस वर्ष फक्त जातीच्या मुद्द्यावर निवडणूक लढायचं ते आज कुठल्याही प्रकारच्या जातीचा मुद्दा काढत नाही होते. त्यांनाही माहीत पडलेलं होतं की बाबा आपल्याला लोक प्रश्न विचारणार आहे की काम काय करणार आहे. तर एक पॉझिटिव्ह एक पॉझिटिव्ह मला असं वाटतं एक चेंज इथे झालेला आहे. आणि चार जूनला जेव्हा निकाल येतील तर तुम्हाला कळेल की म्हणजे लोकांनी कशा विकासाच्या मुद्द्यावर, कामाच्या मुद्द्यावर भरभरून मतदान दिलं.
यंदा जनतेचा कौल हा विकासाच्या बाजूने नव्हे तर परिवर्तनाच्या बाजूने आहे. सत्ताधारी फक्त विकासाच्या गप्पा मारतात, मात्र त्यांनी जळगावचा काय विकास केला ते सांगावं असं करण पवारांनी म्हटलंय. तर जनतेची चीड ही आज मतपेटीतून बाहेर पडेल असं देखील करण पवार म्हणाले.
जळगाव लोकसभेच्या इतिहासात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार हे पहिल्यांदाच या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि आता पारोडा येथून ते त्यांच्या मतदानासाठी निघत आहेत. त्यांचं काही वेळापूर्वी त्यांच्या कुटुंबियांनी औक्षण देखील केलेलं आहे. दादा, काय सांगाल, काय इतिहास घडेल?
नक्कीच प्रचाराच्या दरम्यान लोकांचा प्रतिसाद, दहा वर्ष भारतीय जनता पार्टीतर्फे मिळालेली आश्वासनं पूर्ण न होणे, maharashtra त झालेली राजकारणाची वाताहात, शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाईचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न आणि जळगाव जिल्ह्यात चालू असलेलं दडपशाहीचं राजकारण याला कंटाळून लोक नक्कीच यावेळेस परिवर्तन घडवणार आहे.
दादा, लोकसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच ठाकरे गट या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहात. तुम्ही देखील भाजपात होते, तुम्ही ठाकरे गटात उमेदवारी करता आहात, काय वाटतंय तुम्हाला जनतेचा कौल?
जनतेचा कौल नक्कीच परिवर्तनाकडे आहे. इतिहास यावेळेस या मतदारसंघात घडेल.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी आज आपल्या परिवारासह संगमनेर तालुक्यातील जोर्वे या गावात मतदान केलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदान सुरू आहे. शिर्डीमध्ये आघाडीचा उमेदवार निवडून येईल असा विश्वास बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जोरबे गावामध्ये आज सहपरिवार मतदान केलं आहे. आपण आता बघू शकतो त्यांची मुलगी जयश्री सोबत आहे, पत्नी देखील सोबत आहेत आणि बाळासाहेबांनी आताच मतदान केलं आहे. आपण त्यांना विचारूया काय विश्वास आघाडीला आहे आणि कसं वातावरण राज्यामध्ये आहे.
नाही, महाविकास आघाडीला अनुकूलच वातावरण आहे आणि माझं मत असं आहे की आता चार तारीख चार जून काही दूर नाही, आपल्याला लक्षात येईल की महाविकास आघाडीने प्रचंड मोठा विजय मिळवलेला आहे आणि देशामध्ये सुद्धा आमचं गठबंधन जे इंडिया आहे त्यांनी विजय मिळवला आहे.
तर दुसरीकडे युतीकडनं असं दावा केला जातोय की आम्ही पंचेचाळीस प्लस होणार, तसं चित्र आहे.
ठीक आहे, दावा करण्याचा भाग आहे. मी म्हटलं चार जून जवळ आहे, दावा काही कराल तुम्ही, अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त केला नाही एवढाच आनंद.
तर दुसरीकडे मोदी असतील, योगी असतील, अनेकांना राज्यामध्ये सभा घ्याव्या लागल्या, कुठेतरी धास्ती त्यांच्या मनात आहे.
किती सभा घ्याव्या? पंतप्रधान एका निवडणुकीमध्ये एका स्टेटमध्ये, maharashtra स्टेटमध्ये फार तर फार वर्ष सहा महिन्यामध्ये तीन सभा, यापूर्वीच रेकॉर्ड आहे, तीन सभा घेतात सहसा वर्षभरामध्ये त्या निवडणुकीच्या. यांनी तर एका दिवसाला तीन घेतल्या, पाच फेजमध्ये असं करता इतक्या मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या आणि त्यापेक्षाही दुर्दैवानं रोज काय बोलायचं तिने, आणि त्याचा परिणाम रोज काहीतरी नवी बातमी देण्याच्या दृष्टीनं जी भाषणं आहे माननीय पंतप्रधानांची ही शोभणारी नाही त्यांना, असं अवस्था आहे.
मतदानाची टक्केवारी कुठेतरी घटताना दिसते आहे. काय आवाहन तुमचं इथल्या मतदारांना असेल?
मतदान टक्केवारी घटताना दिसते, नंतर काही दिवस गेल्यानंतर ती वाढलेली दिसते. या बाबतीत विरोधी पक्षाचं जे गठन आमचं आहे इंडिया अलायन्सने, आम्ही तर निवडणूक आयोगाकडे सुद्धा गेलेलो आहे की सगळं पारदर्शक असलं पाहिजे.
की मतदान कुठेतरी लोकांनी केलं पाहिजे आणि पारदर्शक असलं पाहिजे असं बाळासाहेबांना वाटतंय. त्यांची मुलगी जयश्रीताई देखील आपल्यासोबत आहे. आत्ता मतदान केलंय तू आणि काय आनंद आहे आणि काय विश्वास आहे?
अ, खूप अ, म्हणजे आनंद तर फार आहे आणि अ, आता ही अ, ही जी निवडणूक आहे ही अ, लोकशाही बळकट करण्याची, वाचवण्याची निवडणूक आहे आणि ऐतिहासिक नक्कीच राहणार आहे आणि अ, त्याचा मला अ, सहभाग अ, होता आला, अ, त्याचा मला आनंदच आहे.
नक्कीच बाळासाहेबांच्या परिवाराने आता इथे मतदान केलंय आणि ते इतरांना देखील मतदान करण्याचं आवाहन केलंय.
छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरेंनी सहकुटुंब मतदान केलं. छत्रपती संभाजीनगरमधील पाचोडमध्ये त्यांनी मतदान केलं आणि यावेळी मतदारांनी सकाळच्या सत्रामध्ये जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन संदीपान भुमरेंनी केलं.
सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा ही सगळ्याला मी विनंती करतो. आणि मला एक सांगायचं की आपण आता पंधरा दिवस सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि एक आज शेवटचा दिवस आहे, तर शेवटच्या दिवशी सगळ्या मतदाराला मतदान पेटीपर्यंत आणून मतदान करून घ्यावं हीच विनंती.
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आज चौथ्या टप्प्याचं मतदान सुरू आहे. रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील अशी लढत रंगतीये. सकाळी सात वाजता मतदान सुरू झाल्यानंतरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यानंतर श्रीराम पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी इम्तियाज अहमद यांनी.
मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी हक्क बजावलेला आहे. तर भावना खूपच म्हणजे अगदी गहिवरून येण्यासारख्या आहेत आणि जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा विजय नक्की आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय आणि यावेळी यंदाही आपल्याला साईंचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास सदाशिव लोखंडेंनी व्यक्त केला.
शिर्डीतील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ते आपल्यासोबत आहे. सपत्नीक तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, साईंचं दर्शन घेतलं आणि मतदानाला आला. आपल्याला वाटतं साईंचा आशीर्वाद वेळेला आपल्याला मिळेल?
शंभर टक्के बाबांचा आशीर्वाद, श्रद्धा आणि सबुरी. मला दोन्ही वेळेस बाबांनी चौदाला आशीर्वाद दिला, एकोणीसला आशीर्वाद दिला आणि चोवीसला पण बाबा मला आशीर्वाद देतील याचा विश्वास आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर निवडणूक लढत असताना थोडी दमछाक झाली असं वाटत नाही? सात सभा महायुतीच्या नेत्यांना या ठिकाणी घ्याव्या लागल्या.
नाही नाही दमछाक नाही. लोकांचं जे आहे तेच करण्याची भूमिका आहे आणि काम करण्याची भूमिका असल्यामुळे त्यांची दमछाक झाली. चालताना अडचणी आहे, बोलताना अडचणी आहे, आमचं ओरिजिनल आहे, त्यामुळे काही प्रकार नाही. दमछाक कुणाची होती? थकलेल्या माणसाची. आम्ही थकलेलो नाही ना. तुम्हाला असं वाटतं मी थकलेला?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे खरं तर नदी जोड प्रकल्प, त्याच्या माध्यमातून शिर्डीचा अनेक वर्षांचा प्रश्न आहे तो प्रलंबित आहे, तो भविष्यामध्ये सुटेल असं आपल्याला वाटतं?
शंभर टक्के. ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसला ज्यावेळेस सरकार नवीन येईल, राज्याचं सरकार आता सहा महिने युतीचं आहे, त्यामुळे आम्ही पाठपुरावा करू. चाळीस पंचेचाळीस हजार कोटीचा प्रकल्प आहे तो आम्ही पूर्ण करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहणार.
आता तुम्ही देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खरं तर त्यांच्यासोबत प्रचार करत असताना काय अडचणींचा सामना करावा लागला? सोपी निवडणूक वाटली की अवघड वाटली?
नाही, निवड आज साईबाबाचा आशीर्वाद घेऊन आम्ही दोघांनीही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनीही मतदानाचा मतदान करा एवढंच मी सांगेन.
आपण बघतोय फार काही त्या बोलत नाहीये, मात्र प्रचार करत असताना त्या देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून मैदानात होत्या. त्यामुळे आता सदाशिव लोखंडेंचा विजय होतो की चार जूनला काही वेगळा निकाल हातात येतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, न्यूज एटीन लोकमत, शिर्डी.
राज्याचे मदत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी अमळनेरच्या दोधवद या आपल्या गावात कुटुंबियांसोबत मतदान केलं. यावेळी त्यांनी विरोधकांना विरोधकांचा समाचार घेतला. चार लाखांच्या लीडनं जळगाव लोकसभेच्या उमेदवार तसंच अमळनेरच्या स्थानिक रहिवासी स्मिता वाघ विजयी होणार असा विश्वास मंत्री अनिल पाटील यांनी व्यक्त केला.
मला आत्मविश्वास आहे की चार लाखाच्या पुढे लीड राहील, कारण ज्या पद्धतीने महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कामकाज केलेले आहे त्याच्यामुळे चार लाखाच्या पुढे लीड असणार.
आणि राज्यातल्या